मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रगट दिनानिमित्त संत गजानन माऊलीचे कधीही न ऐकलेले अतिशय धमाकेदार भजन स्टार संगीत ऑलराऊंडर या चॅनलमधून ऐकणार आहोत. तत्पूर्वी फ्रेंड्स, आपण या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे यापुढे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. चला तर फ्रेंड्स, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेगावीच्या गजानना मूर्ती तुझी किती छान, रंग तुझे पाहुनी रूप तुझे पाहुनी भक्त झाले हैराण. रंग तुझे पाहुनी रूप तुझे पाहुनी भक्त झाले हैराण. शेगावीच्या गजानना मूर्ती किती तुझी छान, रंग तुझे पाहुनी रूप तुझे पाहून भक्त झाले हैराण. तांब्याचे गंगाळ तांब्याची थाळी, गजानन बाबाची अंघोळ झाली. तांब्याचे गंगाळ तांब्याची थाळी, गजानन बाबाची अंघोळ झाली. शेगावीच्या गजानना मूर्ती तुझी किती छान, रंग तुझे पाहुनी रूप तुझे पाहुनी भक्त झाले हैराण. चांदीचे पाट सोन्याचे ताट, गजानन बाबाचा जेवणाचा थाट. चांदीचे पाट सोन्याचे ताट, गजानन बाबाचा जेवणाचा थाट. शेगावीच्या गजानना मूर्ती तुझी किती छान, रंग तुझे पाहुनी रूप तुझे पाहुनी भक्त झाले हैराण. अबीर बुक्याचे घेऊन ताट, गजानन बाबाची पाहते मी वाट. अबीर बुक्याचे घेऊन ताट, गजानन बाबाची पाहते मी वाट. शेगावीच्या गजानना मूर्ती तुझी किती छान, रंग तुझे पाहुनी रूप तुझे पाहून भक्त झाले हैराण. बंकटलालाच्या घरी राहिले, गण गण गणात मंत्र गाईले. बंकटलालाच्या घरी राहिले, गण गण गणात मंत्र गाईले. शेगावीच्या गजानना मूर्ती तुझी किती छान. रंग तुझे पाहुनी, रूप तुझे पाहून भक्त झाले हैराण. रंग तुझे पाहुनी, रूप तुझे पाहून भक्त झाले हैराण.